कला शिक्षकाने कवडीवर साकारले शिवरायांचे चित्र. राज्यात 19 फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती उत्साहात साजरी केली जाते. या निमित्ताने sangli जिल्ह्यातील कासेगाव एज्युकेशन सोसायटीच्या न्यू इंग्लिश स्कूल पेठ मधील कला शिक्षक अरविंद कोळी यांनी चक्क कवडीवर छत्रपती शिवाजी महाराजांचं चित्र साकारलं आहे. शिवरायांचं चित्र साकारण्यासाठी त्यांनी अक्रेलिक रंगांचा वापर केला. विशेष म्हणजे हे चित्र रेखाटण्यास त्यांना 5 मिनिटे वेळ लागला. भिंगाचा वापर न करता 1 बाय 1.5 सेमी आकाराचे हे सूक्ष्म चित्र त्यांनी साकारले आहे. कवडीला महाराष्ट्रामध्ये पारंपरिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या अधिक महत्त्व आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज कवड्यांची माळ परिधान करत होते. हीच प्रेरणा घेऊन अरविंद कोळी यांनी कवडीवर छत्रपती शिवरायांचं चित्र रेखाटलंय. यापूर्वी शाळेच्या दर्शनी फळ्यावर रंगीत खडूंच्या सहाय्याने त्यांनी छत्रपती शिवरायांची 9 दुर्मिळ चित्रे प्रथमच रेखाटली होती. त्याची नोंद Global Gold Talent Book of रेकॉर्डमध्ये झाली होती.